ओम नमः शिवाय. प्राचीनकालीन मंदिर आहे, पाहू शकता. सुंदर असं मंदिर पाहू शकता. हे चंदन आहे. हे चंदन प्रत्येकाने आपापल्या कपाळाला लावायचं असतं. पहा, चंदनाचे ना. पहा मित्रांनो, वा, सुंदर असं मंदिर. श्री ना भूतो ना भविष्य. जुन्या काळातली झाडे, हजारो वर्षापूर्वीचं हे वडाचं झाड आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि ते बी तुळजापूरमध्ये. वा, पाहायला मिळत नाही असं. कोण वाली ती गुरुदेव. पुणेकरांना आणि सर्व महाराष्ट्रातील जगातील लोकांना सिंदफळ इथे सर्वांना दर्शनाला मंदिर मी सेवेकरी. गुरुर ब्रह्मान गुरुर विष्णू गुरुदेव दत्त.
गुरु पहा, हे चंदनाचं चंदनाचं आपल्या कपाळाला लावायचं. पहा पहा, घासायचं. हे चंदन आहे पहा मित्रांनो, प्युअर चंदन. गुरुदेव दत्त. माननीय श्री विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता मी आलेलो आहे श्री मुदगलेश्वर मंदिर देवस्थान सिंदफळ येथे. पहा मित्रांनो, तुम्ही आवर्जून तुळजापूरला आले तर आवर्जून इथं दर्शनाला या. आमच्यावर जीवापाड प्रेम करणारे आमचे मित्र विशाल भैया रुचकरी यांनी आम्हाला हे मंदिर दाखवलेलं आहे. आम्ही पुणेकर आणि अख्ख्या तमाम महाराष्ट्रातले तमाम सेवेकरी आम्ही इथं तुळजापूरला आल्यानंतर इथं आवर्जून येत असतो. मित्रांनो, तुम्ही या.